नमस्कार. राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस कोसळणार, या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट. मागील काही दिवसांपासून राज्यात पावसानं विश्रांती घेतली आहे. आता पुन्हा राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार होतंय. 2 ते 3 दिवसांपासून काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या सरी कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. संपूर्ण राज्यभरात पुढील 24 ते 48 तासात हलक्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. मात्र 16 आणि सप्टेंबर 17 रोजी राज्यभर पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरातून अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. आकाश अंशतः ढगाळ राहील. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 32 अंश सेल्सिअस आणि 26 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर कायम राहणार आहे. मराठवाडा आणि विदर्भात 16 आणि 17 सप्टेंबर रोजी पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलडाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात हलक्या सरी कोसळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.